मी डॉक्टर बाळासाहेब बनसोड. माझं श्रामणेरी शिबिरातील नवीन नाव धारण केलेलं आहे सुगत बोधी.
बौद्ध धम्म आणि इतर धम्म, इतर धर्म, बौद्ध धम्म आणि इतर धर्म यात थोडा फरक विशद कराल तर बरं होईल. काय फरक आहे दोन धम्मामध्ये आणि धर्मामध्ये?
धम्मामध्ये आणि धर्मामध्ये फार मोठा मूलभूत फरक आहे. धम्म हा नीतीवर आधारित आहे आणि धर्म हा अनीतीवर आधारित आहे. धर्मामध्ये कुठल्याही प्रकारची, जसं इतर धर्म असेल, हिंदू धर्म असेल, हिंदू धर्मामध्ये अंधश्रद्धेला फार मोठं प्राबल्य आहे, ते बौद्ध धर्मामध्ये अंधश्रद्धेला स्थान नाही. मुस्लिम धर्म जरी आपण घेतला तरी मुस्लिम धर्माचा तो संस्थापक महमद पैगंबर म्हणतो की मी धर्माचा गॉड आहे. ख्रिश्चन धर्म म्हणतो, येशू ख्रिस्त म्हणतात मी गॉड आहे, तुम्हाला कुठलीही मध्यस्थी करायची असेल तर माझ्या मध्यस्थीनं तुम्हाला स्वर्ग प्राप्त करता येईल. त्याचप्रमाणे मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा अंधश्रद्धेला फार मोठं त्या ठिकाणी वाव आहे. जैन धर्मामध्येही ते आहेच. ख्रिश्चन धर्मामध्ये सुद्धा गॉडला महत्त्व आहे. येशू ख्रिस्त म्हणतो की मी तुम्हाला जर स्वर्ग प्राप्त करायचा असेल तर तो माझ्या माध्यमातून करता येईल. अशा पद्धतीचं कुठलंही स्थान बौद्ध धर्मामध्ये नाही. म्हणून बुद्ध म्हणतात की धम्माचं ज्ञान तुम्हाला जर घ्यायचं असेल, धम्माचं परीक्षण जर तुम्हाला करायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला अनुभव घ्यावं लागेल. म्हणून बुद्धांनी म्हटलेलं आहे की अत्त दीप भव, स्वयं दीप भव. तुम्ही स्वतःचा दीपक बना, तुम्ही स्वतःचा दीपक बनून स्वतःला अनुभव घ्या आणि नंतरच तुम्ही दुसऱ्यांना सांगा, तरच तुम्ही खरे धम्माचे हे पालन करते होऊ शकता, अनुयायी होऊ शकता. हा भेद धर्म आणि धम्म या संकल्पनेमध्ये आहे.
छान, धन्यवाद.